आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर हवेलीचे आमदार विजयबापू शिवतारे यांना मंत्रिमंडळ स्थान मिळाले नाही म्हणून शिवरी शिवसेना शाखेच्या वतीने आज सकाळी एक फ्लेक्स लावण्यात आला होता. यावर शिवसेनेचे प्रमुख मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचा फोटो नव्हता. हा बॅनर महाराष्ट्रात प्रसिद्ध झाल्यानंतर मोठी एकच चर्चा चालू झाली. यावेळी पुरंदर हवेलीचे आमदार विजयबापू शिवतारे मध्येच होते. जेव्हा त्यांच्या लक्षात ही बाब आल्यानंतर त्यांनी ताबडतोब शिवसैनिकांना तो बॅनर काढण्यास लावून नवीन बॅनरवर उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचा फोटो लावण्यात आला. विजयबापू शिवतारे यांना गॅझेटमध्ये नाव असताना मंत्रिपद मिळू शकले नाही याची सल शिवसैनिकांना झाल्यामुळे राग व्यक्त करत सकाळी बॅनरबाजीचे पडसाद महाराष्ट्रात उमटल्यानंतर लगेच तो बदल करण्यात आला. याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात होत आहे. यावेळी शिवसेना पदाधिकारी उद्योगपती अनिल कामथे, धनंजय कामथे, नवनाथ गायकवाड, आबा कामथे, लहू कामथे, समीर कामथे, प्रवीण लिंबोरे, युवराज लिंबोरे, प्रवीण कामथे, विशाल कामथे, भाऊसाहेब कामथे या शिवसेनेच्या शिवरी शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त करत बॅनरबाजीने अवघ्या महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेतले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एम I Shivri या ठिकाणी आहोत. पुरंदरचे नवनिर्वाचित आमदार विजयबापू शिवतारे यांचं काही दिवसापासून महाराष्ट्रातील मंत्रिमंडळामध्ये समावेश होईल अशी एक मोठी अपेक्षा धरून येथील जनतेने त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं होतं. परंतु कालच्या चार पाच दिवसाच्या घडामोडीमध्ये विजयबापू शिवतारेंचं नाव फायनल असताना, गॅजेटमध्ये असताना त्यांचं नाव गाळलं गेलेलं आहे आणि त्याची परावृत्ती अशी झाली, येथील शिवरीतील ज्या शिवरी गावातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज एक सकाळी बॅनर लावला होता. त्या बॅनरचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले होते की त्या बॅनरवर विजयबापू शिवतारे यांच्याबरोबर एक एकनाथ शिंदे यांचा फोटो नव्हता, परंतु काही वरच्या आदेशाने आज विजयबापू शिवतारे यांच्याबरोबर या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये त्या बापूंनी आदेश दिला की एकनाथभाई शिंदे हे आपले वरिष्ठ नेते आहेत आणि कुठंतरी या ठिकाणी कुठलीही चुकीची गोष्ट तुम्ही करू नका. लगेचच येथील पदाधिकाऱ्यांनी त्याच्यावर काही निर्णय चांगला घेऊन आज या पद्धतीने हा बॅनर लावलेला आहे आणि आम्ही तुमच्याबरोबर आहोत, आमचे नेते एकनाथभाई शिंदे आहेत, महाराष्ट्राचे नेते देवेंद्र भाऊ आहेत, अशा प्रकारचा एक चांगला मेसेज त्यांनी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या सकाळच्या घडामोडीपासून ज्या गोष्टी घडल्या त्या आपण जाणून घेऊया. आपल्याबरोबर आहेत उद्योगपती अनिल कामथे. काय सांगाल तुम्ही की आजची जी घटना घडली, तुम्हाला काय कसं बापूंनी बोलवलं किंवा काय घडलं गेलं आहे?
बापूंचा आम्हाला फोन आला की तुम्ही जो बॅनर लावलेला आहे ज्याच्यामध्ये राज्याचे सर्वोच्च नेते एकनाथभाई शिंदे, शिवसेनेचे नेते आणि महायुतीतले दुसरे नेते कोणीच नाही आहे, तर तो पहिल्यांदा बॅनर तुम्ही काढून घ्या. तेव्हा आम्ही बापूंना आमच्या भावना सांगितल्या की प्रचंड संघर्षातून आपण पुरंदरची जागा निवडून आणलेली आहे आणि पुरंदरवरती सतत होणारा अन्याय तो जर आम्ही बोलून नाही दाखवायचा तर तो आम्ही व्यक्त कसा होणार? तर ती आमची एक व्यक्त होण्याची पद्धत होती. तो त्यावेळचा आणि त्यावेळची व्यक्त केलेली भावना तो त्यावेळ पुरता विषय होता. जेव्हा बापूंनी आम्हाला सांगितलं की बॅनर हा तिथे नसला पाहिजे, आम्ही लगेच निर्णय घेतला आणि तो बॅनर काढला. पुरंदरची भूमी ही प्रचंड संघर्षसाठी प्रसिद्ध आहे. हिंदुस्थानचा इतिहास पुरंदरला वगळता लिहिता येणार नाही आणि हिंदुस्थानचा इतिहास लिहित असताना जसा शिवाजी महाराजांचा उल्लेख होतो, जसा संभाजी महाराजांचा उल्लेख होतो, तसा पुरंदरच्या नव्या शिलेदार आमच्या विजय बापू शिवतारेंचा उल्लेख झाल्याशिवाय करता येणार नाही. त्याचं कारण आहे की गेली वीस वर्ष पुरंदरच्या प्रगतीसाठी सतत दिवसरात्र अहोरात्र मेहनत करणारे आमचे विजय बापू शिवतारे यांना मंत्रिपद नाकारलं, त्याबद्दल आमच्या मनामध्ये प्रचंड राग आहे. तो राग व्यक्त करत असताना जे बॅनर आम्ही झळकवले त्यातून आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची भावनाच्या सर्वोच्च नेत्यापर्यंत पोचली पाहिजे ही होती. पुरंदर संघर्षातून उभा राहिलेला आमचा भूमी, त्या संघर्ष भूमीमध्ये जन्माला आलेला आमचा संघर्ष योद्धा तन मन धन लावून या भूमीच्या प्रगतीसाठी झटतोय. मंत्रीपद आणि शिवतारे बापूंच्या कार्याची उंची आणि तत्परता यामध्ये तुलना होऊ शकत नाही. मंत्रीपद खूप क्षुल्लक गोष्ट आहे. शिवतारे बापू त्या मंत्रिपदापेक्षाही खूप मोठं काम पुरंदरमध्ये उभं करतील असा आमच्या सर्व कार्यकर्त्यांना ठाम विश्वास आहे आणि ही आमची भावना आहे पुर शिवतारे बापूंबद्दल.
धन्यवाद साहेब. याबरोबर आपल्याबरोबर येथील प्रमुख पदाधिकारी शिवसेनेचे आहेत. काय घडलंय सकाळपासून आणि तुम्हाला काय वरनं ऑर्डर्स फॉलो करायला सांगितलं?
काल ज्यावेळेस पहिल्यांदा बापूंची प्रतिक्रिया आली त्यावेळेस आमच्या डोक्यात खूप राग होता. त्या रागातून आम्ही बॅनर टाकले होते, परंतु सकाळी टी व्ही नाईनने दखल घेतल्यानंतर बातमी महाराष्ट्रभर गेली आणि नंतर पाच मिनिटाचा बापूंचा आम्हाला कॉल झाला. म्हणले त्यांनी सांगितलं एकनाथभाई शिंदे खूप मोठे नेते आहेत, ते अशी चूक करू नका मुलांना तुम्ही. त्याबद्दल आम्ही परत ते आम्ही आमचा बॅनर दुरुस्त करून घेतला आहे.
तुम्हाला काय वाटतं? आपल्याबरोबर धनंजय कामथे आहेत, ते काय बोलतील बोला.
पुणे जिल्ह्यामध्ये एकमेव जागा आज शिवसेनेची बापूंच्या रूपाने पुरंदरमधून शिवसेना मिळाली होती आणि कायमच असं झालं की पुरंदरवरती अन्याय झाला आहे. पुणे जिल्हा हा काय कोणा कोणाची मक्तेदार नाही आहे आणि त्याचाच परिणाम त्यात झालं की बापूंना मंत्री डावलण्यात आलं असं आम्हाला वाटलं. त्या त्या कुठं राग व्यक्त करण्याच्या भावनेत आम्ही तो बॅनर टाकला होता, पण थोड्याच वेळापूर्वी आम्हाला बापूंचा आदेश आला आणि आम्ही तो बॅनर परत त्यात दुरुस्त केली बॅनरमध्ये. आणि आम्ही राज्याचे माजी मुख्य मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांचा आम्ही फोटो बॅनरवरती लावलेला आहे.
ओके, धन्यवाद. आपल्याबरोबर आबा आहेत. या गावामध्ये शिवसेनेची शाखा रोवण्यामध्ये, उभी करण्यामध्ये मोठा वाटा असणारे आबा, काय वाटतं तुम्हाला की आजची जी घटना घडली आहे संपूर्ण महाराष्ट्रात गेले, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
अगदीच भावना या व्यक्त होतातच. आम्ही कार्यकर्ते म्हणून बॅनरच्या रूपाने त्या भावना व्यक्त केल्या, परंतु आमचेसुद्धा सर्वोच्च नेते विजयबापू शिवतारे यांनी आम्हाला फोन करून कळवलं की एकनाथभाई शिंदे खरंच आपले महाराष्ट्राचे नेते आणि चांगले मुख्यमंत्री म्हणून त्यांचं काम आहे आणि नक्कीच ते पुरंदरला न्याय देतीलच, या याची खात्री मलासुद्धा आहे असं बापूंनी जेव्हा आम्हाला सांगितलं आणि आम्हाला बापूंनी तसं सांगितलं की तुम्ही तो बॅनर बाजूला करून त्याच्यामध्ये दुरुस्ती करून त्या गोष्टी करा, तो तो आदेश आम्ही बापूंचाही पाळला, एवढंच केलं आणि आम्ही त्या आदेशाचं पालन केलं.
अशा प्रकारे आज जी दिवसभराची घडामोड आहे, कारण एक छोटासा बॅनर संपूर्ण महाराष्ट्र किंवा देशामध्ये त्याचं काय पड पडसाद उमटू शकतात याचं एक ज्वलंत उदाहरण. कारण कार्यकर्त्यांची मनाची इच्छा असते किंवा त्यांच्या मनातलं मनामध्ये खूप साचलेलं की आपल्या नेत्याला कुठेतरी एक नेत्याच्या हातनं आपल्या विभागाची, आपल्या तालुक्याची सेवा घडावी, त्यांना कुठेतरी मोठं पद भेटावं, त्यांना मंत्रिपद भेटावं. परंतु काही जे महायुतीचं सरकार आहेत, जवळपास फार मोठं टार्गेट त्यांनी पूर्ण केलेलं आहे आणि देण्यासाठी त्यांना खूप आहे, परंतु असंख्य आमदार आणि त्याच्यामध्ये लागलेली कॉम्पिटिशन याच्या यामध्ये शिवा आपल्या पुरंदरचे आमदार विजय बापू शिवतारे यांना पुढील काळामध्ये काही आश्वासनं देण्यात आलेली आहेत असं असा प्रसारमाध्यमांच्यातनं समजतंय. परंतु बघूया, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असतील किंवा एकनाथ एकनाथभाई शिंदे असतील, यांच्या माध्यमातून पुरंदरला न्याय मिळण्याचा नक्कीच प्रयत्न होईल. आपण पाहता सह्याद्री न्यूज चॅनल. आमच्या चॅनलला लाईक करून.